नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदान या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. भावांनो, कंदूरकरांचा राजा आणि अर्जुनची आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. ते अपडेट म्हणजे कंदूरकरांचा राजा आपल्याला उद्या एकसष्ट फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार नाही आहे, कारण मागच्या माळशिरस मैदानात त्याला दुखापत झाली होती, ती अजून काय बरी झाली नाही, त्यामुळे उद्या आपल्याला पलताना दिसणार नाही. मग पैरा अर्जुनचा कोणासोबत? भावांनो, राजा आणि अर्जुन ही जोडी आपल्याला पलताना शंभर टक्के दिसणार होती असं ताईंनी पैरा रिव्हील केला होता, परंतु आपल्याला राजा उद्या पलताना दिसणार नाही. मग अर्जुनचा पैरा कोण? तर भाऊ, तुम्हाला अंदाजी अंदाजी पैरा मी तुम्हाला सांगणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपले जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका मथुरा फार्म चिंचाने यांचा अर्जुन आपल्याला उद्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मग अर्जुनचा पैरा कोण? तर भावांनो, अर्जुनचा पैरा हा गानंदकरांचा बब्या किंवा घरणिकीकरांचा राजा या दोन्हीपैकी एक पैरा हा शंभर टक्के असणार आहे भावा.